Chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मते परीक्षा घेण्याचे काम नेमून दिलेल्या संस्थेचे असून यात बँकेचा हस्तक्षेप नसल्याची अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आली आहे. अशा पद्धतीने बँकेने या मनस्ताप प्रकरणात स्वतःची सुटका करून घेतली आहे. आजपासून 3 दिवस चालणारी 358 पदांची ऑनलाईन भरती रद्द झाली आहे. कोर्टाने राजकीय हस्तक्षेपाला चाप लावत स्वतंत्र कंपनीमार्फत ऑनलाईन भरती करण्याचा आदेश दिला होता. उत्तरे सबमिट होत नसल्याच्या परीक्षार्थीच्या तक्रारीनंतर आज पहिल्याच दिवशी परीक्षा रद्द करण्याची नामुष्की ओढविली आहे. 35,000वर परीक्षार्थ्यांनी बँकेच्या कारभारावर संताप व्यक्त केला होता. मध्यवर्ती बँकेच्या मते ITI company परीक्षार्थ्यांना परीक्षेची नवी तारीख मोबाईलवर देणार आहे.
ज्या एक्झाम घेतलेल्या आहेत क्लर्क आणि शिपाईच्या, त्याच्यामध्ये 261 क्लर्क आणि 97 शिपाईच्या एक्झाम आजपासून चालू झाल्यात. सकाळची पहिली शिफ्ट होती. आमचा ॲग्रीमेंट हा ITI company limited Mumbai याच्याशी झालेला आहे आणि टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे आज त्या एक्झामला पोस्टपोन करावं लागणार आहे असं कंपनीने आम्हाला सांगितलेलं आहे. या अनुषंगाने आम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट आमचा नेहमी सतत चालू आहे सकाळपासनं आणि त्या एक्झाम ज्या आहेत त्या एक्झाम पुढं पोस्टपोन करून नंतर त्याची तारीख जी आहे ती कंपनी त्या आमच्या विद्यार्थ्यांना मोबाईलवर कळविण्यात येईल अशी आम्हाला त्यांनी कंपनीने सांगितलं आहे. आमच्या डायरेक्ट कंपनीशी ॲग्रीमेंट असल्यामुळे त्याला कंपनी जबाबदारी, याच्यात बँक जबाबदार असणार नाही किंवा बँक जबाबदार असायचं काही कारण नाही. आणि टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला आमचा नाईलाज आहे आणि कंपनी ती सॉल्व करून लवकरच पुढची याच्या ज्या दोन शिफ्ट आहेत त्या कॅन्सल केल्यात आणि ते पुढं त्या तारीख कंपनी यांना कळवणार आहे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या मोबाईलवर.